छत्रपती संभाजीनगर इथं आर एस एसच्या सदस्य नोंदणीला विरोध करणाऱ्या युवकाविरोधात पोलिसांनी गुन्हे दाखल केले ते अतिशय योग्य आहे. कदाचित सरकारनं मागं घेऊ नये. त्यांना हे गुन्हे अन्यायकारक वाटत असेल त्यांनी उच्च न्यायालयात जाऊन दाद मागावी. मोर्चे काढून शांतता व्यवस्था धोक्यात आणू नये. राज्यात विश्व हिंदू परिषद, आर एस एस व शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या हिंदूंच्या संघटनांना अल्पसंख्याक धर्म हे विरोध करत आहेत, ते संविधानाचा अपमान करत आहेत. संविधानातील अनुच्छेद तीस, भारतीय संविधान एकोणीसशे पन्नास एक, सर्वांना, मग ते धर्म किंवा भाषेवर आधारित असो, त्यांना त्यांच्या आवडीच्या संस्था स्थापन करण्याचा आणि त्यांचे प्रशासनात करण्याचा अधिकार दिलेला आहे. अनुच्छेद अडतीसमध्ये लोकांच्या कल्याणासाठी सामाजिक व्यवस्था निर्माण करणं राज्याचं कर्तव्य आहे. एक राज्य राष्ट्रीय जीवनातील सर्व संस्थांना सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय देणारी सामाजिक व्यवस्था शक्य तितक्या प्रभावीपणे सुरक्षित आणि संरक्षित करून लोकांच्या कल्याणाला चालना देण्यासाठी प्रयत्नशील राहील. संस्थांना प्रचार व प्रसार स्वतंत्रता प्रदान केलं जाईल. अशावेळी आर एस एस सारख्या सामाजिक संस्थेला व त्यांच्या सदस्य नोंदणीला विरोध करणं हे योग्य नाही. हा एक प्रकारचा संविधान विरोधच होय. या देशातील बहुसंख्य हिंदूंनी देशात असलेल्या अल्पसंख्याकांना सर्वाधिक अधिकार आणि स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्यामुळे या अल्पसंख्याक धर्मांनी हिंदू संस्थांना विरोध करू नये. जाती व्यवस्था फक्त हिंदू धर्मातच असताना हिंदूंनी मन मोठं करून ज्या धर्मात जाती व्यवस्था नाही त्यांना सुद्धा हिंदू जातीचं आरक्षण दिलेलं आहे. केवळ सूडबुद्धीनं आर एस एस, विहिप, सनातन, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या हिंदूंच्या संस्थाला जर हे अल्पसंख्याक धर्म टार्गेट करत असेल, त्यांचं सदस्य नोंदणीचे कार्यक्रम राज्यात उधळून लावत असेल, ज्या अल्पसंख्याक धर्मात जाती व्यवस्था नाही त्या अल्पसंख्याक धर्माला हिंदू जातीचं दिलेलं आरक्षण सरकारनं त्वरित काढून घ्यावे, असं पत्र राज्य सरकारला महाराष्ट्र करणी सेना प्रमुख अजय सिंह सेंगर यांनी पाठवलंय.